स्वागत आहे तुमचं सुनीता सिंपल कुकिंगमध्ये. आज आपण हेल्दी असा तूप लावून झटपट होणारा paratha कसा बनवायचा ते पाहणार आहोत. आज आपण तूप लावून मस्तपैकी हेल्दी आपला paratha बनवणार आहे. मी इथे पीठ मळून घेतलेला आहे, ही गव्हाचं पीठ आहे, कणिक मळून घेतलेली आहे. आपण त्यातील एक छोटा गोळा काढून घेऊयात या पद्धतीने. खूप हेल्दी paratha आहे हा. हे व्यवस्थित आपण गोळा करून घेतलेला आहे. आता आपण paratha बनवायला लगेचच घेऊया. उपीट, पोहे वगैरे खाण्याचा कधी कंटाळा आला, आपण वेगवेगळ्या प्रकारचे पराठे देखील बनवत असतो. तर आज तिखट मीठ असं कोणतंही काहीच न वापरता आपण हेल्दी असा हे पहा paratha बनवणार आहोत. या पद्धतीने आपण हे एक गोळी लाटून घेतलेली आहे, असा त्याला कट द्यायचा आहे. आणि हे मी घरीच बनवलेले साजूक तूप आहे. आता हे तूप आपण यावरती असे घालून घेऊयात, हे या पद्धतीने. आणि एका बोटाने आपण हे तूप असे पसरवून घेऊयात. या पद्धतीने हे असे तूप आपण पसरवायचे आहे. आणि त्यावरती किंचितसे अगदी चिमटभर अगदी थोडंसं मीठ भुरभुरवायचं आहे, खूप चव लागते. आणि त्यावरती हा ओवा आहे, ओवा पण अगदी चिमूटभर आपण असा स्प्रेड करून घेऊयात. हे पहा या पद्धतीने अगदी थोडासा ओवा घालायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यावरती अगदी थोडेसे जिऱ्याचे जिरे पण तुम्ही भुरभुरवू शकता. आता यावरती आपण हे पीठ, आपलं गव्हाचं पीठ आहे ते वरती असं भुरभुरवून घेऊयात. आणि ह्या असा कट दिलेला आहे तिथून आपण या पद्धतीने असा रोल करत जायचा आहे. हे पहा या पद्धतीने हे असे झाले की मग आपण आईस्क्रीमच्या कोन टाईप तयार होतं आणि मग आपण हे असं दाबून घ्यायचं आहे आणि मग पिठी लावून आपण बनवायला घेऊया. या पद्धतीने आपण हे लाटून घ्यायचं आहे. मी गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला आहे. फार पातळ लाटायचं नाही, जाडसरच ठेवायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. आपण घाई गडबड असेल, काही करण्यासाठी वेळ नसेल तर अशा वेळेस हा तूप लावून paratha नक्की ट्राय करून बघा तुम्ही. खूप छान लागतो, हेल्दी आहे आणि पटकन होतो. अगदी दोन ते तीन मिनिटाचीच रेसिपी आहे आपली.
पीठ जर मळलेलं असेल तर मग फार वेळ लागतच नाही. हे हे पहा, या पद्धतीने आपण हे असं जाडसर थोडंसं ठेवायचं आहे. आता मी गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला आहे. आपण अगदी थोडंसं त्यावरती तेल टाकून घेऊयात, म्हणजे आपलं चिकटणार नाही. आता याच पद्धतीने आपण दुसरा paratha देखील बनवून घेऊया. तोपर्यंत आपण आणखीन एक paratha बनवून घेऊया. एक साईड आपली भाजत आलेली आहे, गॅस मीडियम करते आणि भाजून घेऊयात आपण. आता हे मी दुसरा दुसरी गोळी पण एक लाटून घेतलेली आहे. त्यावरती आपण थोडंसं तूप स्प्रेड करायचं आहे. हे या पद्धतीने असे सगळं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे सर्वत्र. आणि यावरती किंचितसं मीठ भुरभुरवायचं आहे, अगदी किंचितसं. मी थोडेसे इथं जिरे घेतलेले आहेत. आता यामध्ये मी थोडेसे जिरे घालून घेते. अगदी किंचितसे जिरे घ्यायचे आहेत. तसंच थोडासा ओवा देखील मी यामध्ये घालणार आहे. अगदी चिमूटभर घेतलेला आहे, म्हणजे खाताना दाताखाली खूप छान लागतं हे. या पद्धतीने आपण हे घालून घ्यायचं आहे आणि यावरती आपण असं गव्हाचं पीठ भुरभुरवायचं आहे. आणि हा देखील रोल आपण या पद्धतीने बनवून घ्यायचा आहे. अगदी पटकन होतं आणि ओवा आणि जिरे घातल्यामुळे खाताना खूप छान लागतं हे. हे या पद्धतीने आपण बनवून घेऊया. वरती आपण थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे या पद्धतीने. हे या पद्धतीने आपण तूप लावून घेऊया सर्वत्र, म्हणजे लागलं जातं कडांना वगैरे असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे या पद्धतीने. हे पहा, आपल्या पराठ्याला कसे पदर सुटलेले आहेत पाहू शकताय तुम्ही. आपला paratha टम असा फुगलेला आहे आणि तो आता भाजून झालेला आहे. एकीकडे मी चहा पण ठेवलेला आहे, चहा पण झालेला आहे आणि आपला गरमागरम paratha देखील तयार झालेला आहे. आता आपण याला देखील तूप लावून घेऊया. हे पहा, आता आपला चहा देखील मस्तपैकी तयार झालेला आहे, पाहू शकताय. असा वाफाळलेला मस्तपैकी गरमागरम चहा आणि सोबतच तूप लावून बनवलेला paratha खूप छान. हे पहा या पद्धतीने. मैत्रिणींनो, तुम्हाला ही अगदी साधी सोपी आणि पटकन होणारी तूप लावून बनवलेल्या पराठ्याची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.